तर नमस्कार मित्रांनो, मी Kishor Mhase आणि तुम्ही बघत आहात Kishor Mhase ब्लॉग चॅनल. तर मित्रांनो, मी जस्ट गंजारला पोहोचलो आहे. पद्मश्री जे वारली पेंटर आहे Jiva Soma Mhase त्यांच्याकडे आता पोहोचतोय आणि त्यांचा मुलगा सदाशिव म्हसे बघा. तर ही आमचे वारली पेंटर, जेव्हा इंदिरा गांधींनी मोहीम राबवली होती की पंतप्रधान वारली पेंटर कोणी म्हणजे राबवले होते, तर त्याच्यामध्ये जो हिरा सापडला होता तो वारली पेंटर म्हणजे Jiva Soma Mhase. पद्मश्री. तर आम्ही आता घरामध्ये एंट्री मारतोय Jiva Soma Mhase यांच्या घरामध्ये. ओ हो, तर ही बघा वारली पेंटिंग. आणि बघा राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार भेटलेला आहे. आणि आपले भारताचे पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एक वारली पेंटर म्हणून मोहीम राबवली होती. त्यामध्ये जे पद्मश्री Jiva Soma Mhase हे एक वारली पेंटर हिरा सापडले. 1/6/1976. आणि हे बघा,
तुला तुला ज्यूस दे ना, तुला तो दे, आपले दोघे पाहू.
नुसते क्वार्टर क्वार्टर राहते ना, डोक्याला टेन्शन तरी निघून घ्या.
कापणी लावले. तर आम्ही आत्ता पद्मश्री वारली पेंटर Jiva Soma Mhase यांच्या मूल घरामध्ये आलेला आहेत. तर हे बघा, बॅक करून दाखवतोय कसा निसर्ग आहे. हे त्यांचं मूळ घर जुनं.
जवळजवळ 35-35 किलोमीटरचा प्रवास केला. लोक मला असं
तर मित्रांनो, तुम्हाला मी एक Jiva Soma Mhase यांना राष्ट्रपती पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कार हे पुरस्कार भेटलेले आहेत ते तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे तुम्हाला. तर आता त्यांच्या आपण घरामध्ये जाऊया, तिथलं थोडंसं आतमधलं दाखवतोय. तर हे घर, तर जी जोपासना केलेली आहे त्यांची मुलं.
ह्याच्यात आजोबा राहत होते, पण ते आता ह्याच्यात नाही.
हां, तर हे बघा. हो हो
हा.
बरोबर. याच्यात राहत होते ते.
हो ना.
आता
तर आपले Jiva Soma Mhase हे याच्यामध्ये राहत होते बघा.
हॅलो.
त्यांची रूम पण त्यांनी जोपासलेली आहे चांगल्या प्रकारे.
हा, म्हणजे बनल तिथं मी सांगितलं होतं त्यांना, कुठे जिथं बनल तिथंच घेऊन जा.
आपले वारली_चित्रकार जनक.
हा, पण बनल तिथं मस्तपैकी जरा मी सांगितलं.
तर सुप वगैरे आहेत,
नाही, मी सांगितलं, व्यवस्थित सांगितलं ते गाडीवाल्याला.
मलई मासे पकडण्याचे. तर आपण प्रवेश करूया घर.
हे शाहरुख खानने हे चक्र, चांदीचे चक्र आहे ते.
हां.
हे बिरसा मुंडा.
बिरसा मुंडा
हा पुरस्कार. आणि ते पहिले सुरुवातीला तुलसी सन्मान आहे आतमध्ये आहे.
ए किशोर दादा, ये ना इकडे जरा, आपण जरा थोडक्यात माहिती दे ना.
तुलसी सन्मान असे एकूण म्हणजे 16 पुरस्कार आहेत.
मला फोन करते ते, फोन करून जरा काय असेल ते.
तर हे त्यांचे मुलगा आणि नातू. तर तुमच्याकडनं जाणून घेऊ, आत्तापर्यंत जे पुरस्कार भेटलेले आहेत ते Jiva Soma Mhase यांना कोणकोणते पुरस्कार भेटलेले आहेत आणि ते तुम्हाला आम्हाला थोडक्यात दाखवा.
तर सुरुवातीला म्हणजे 1976 साली नॅशनल अवॉर्ड, नंतर तुलसी सन्मान 1988ला,
हा, तिथंच त्या थोडं बघा ते जेवलं नाही तर ते.
हां हां.
नंतर बिरसा मुंडा पुरस्कार, ते काय तारीख नाही आठवत, त्याच्यात असेल.
हो, जेवायला सांगा तिथं जातं तिथं माहिती आहे ना त्यांना. देईन ना मी, ते पैसे नका टेन्शन.
नंतर पद्मश्री आता आदित्य बिर्ला पुरस्कार,
आदित्य बिर्ला पुरस्कार आहे शिल्पगुरु.
हां हां
शिल्पगुरु मध्य प्रदेश शासनाने.
हां.
नंतर 2000 ते राष्ट्रपतीचे असते ते आता 2011ला तुलसी सन्मान असं ते आपलं
आणि राष्ट्रपती?
नाही, पद्मश्री.
हे पद्मश्री.
पद्मश्री. हां हां हां.
पद्मश्री म्हणजे एकूण बाबांना म्हणजे 16 पुरस्कार आहेत लहान मोठे.
हां, हां. अरे वा. म्हणजे आमचे म्हसे कुटुंबामध्ये जे जनक होते, वारली चित्रकार होते, त्यांना आतापर्यंत 16 पुरस्कार भेटले. आणि मी थोडक्यात तुम्ही सोशल मीडियावरती बघितलं होतं की बेल्जियमची राणीनी काय.
काय कोईन कोईन दिलेला होता ते आमंत्रण
हो.
म्हणजे इन्व्हिटेशन.
पत्र, इन्व्हिटेशन.
हां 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 हां.
हां, ते इन्व्हिटेशन दिलेलं, ते कोईन जसं आपण लग्नाला पत्रिका देतो तसं एक मोठं कोईन.
हो हो. ते फोटोसुद्धा मी बघितलं होतं, तिथे आहे फोटो.
हां हां.
तर तुमचा आत्तापर्यंत प्रवास कुठपर्यंत झालेला आहे सांगा.
आता माझा माझा प्रवास म्हणजे 8 देशामध्ये झाला.
हो हो.
सुरुवातीला म्हणजे जपानला जपानला तर काही 1900 झाला.
हं, हं. बरोबर.
नंतर अमेरिका, नंतर लंडनला,
आमेर. लंडनला.
लंडन, इटली,
तुम्हाला पण जमत असेल ना आता हे?
हां, करतो.
इटलीला, जर्मनी, नंतर ब्राझील.
करा करा.
हां हां.
किशोरला पण, विजयला पण, म्हणजे विदेशमध्ये म्हणजे त्यांना पण दौरे दिले.
हां हां. हो हो हो. मी त्यांचं न्यूजमध्ये बघतोच, सोशल मीडियावरती बघतोच. दादा, तुम्ही कुठपर्यंत प्रवास केलेला आहे?
माझा प्रवास म्हणजे साधारण मी प्राथमिक शाळेत होतो तेव्हापासून ही वारली पेंटिंगला सुरुवात केली आणि पारंपरिक एक कला भेटली आणि
हां, म्हणजे वारसा म्हणजे तुम्हाला जे भेटलं हां हां.
त्यांचंच बक्षीस ना.
स्टार्टिंगपासून ती आवड होती म्हणून मी आतापर्यंत मी ती कला जपली आणि ह्या कलेमुळेच मी देशविदेशात सुद्धा बहुतेक ठिकाणी प्रदर्शन आणि वर्कशॉप, डेमॉन्स्ट्रेशन वगैरे सगळं केलं आहे.
हो हो. हो हो. तर कोणकोणत्या देशामध्ये गेलेले आहेत सांगा जरा.
तर मी स्टार्टिंगला मी गेलो म्हणजे फ्रान्समध्ये 2010ला.
हां हां.
तिथे मी आजोबांच्या जोडीला होतो. तिथे के ब्रॉली म्हणून एक गॅलरी आहे, म्युझियम.
हां हां.
तिथे आम्ही एक आठवडा काम केलं, डेमॉन्स्ट्रेशन प्लस वर्कशॉप असं होतं. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही 2012ला नाही 14ला वडिलांसोबत 1.5 महिना फ्रान्सलाच पुन्हा काम केलं. तिथे इंडियन हॉस्टेल होतं, त्या हॉस्टेलमध्ये 7 भिंतींवरती आम्ही चित्र काढलं.
चित्र. हो हो.
आणि त्याच्यानंतर नेदरलँडला गेलं. नेदरलँडलासुद्धा आजोबांसोबत मी एक आठवडा तिथेसुद्धा वर्कशॉप डेमॉन्स्ट्रेशन होतं.
बरोबर.
आणि 2014मध्ये ब्राझीलला आम्ही 4 कलाकार, मी, वडील, काका आणि एक सोबतच होते गावातलेच आर्टिस्ट, त्यांनीसुद्धा आमच्याचबरोबर म्हणजे साधारण 1.5 महिना तिथे एक पूर्ण म्हणजे जुनं हॉस्पिटल होतं, ते हॉस्पिटल रिन्यू करून सगळं म्हणजे चांगलं करून तिथे देशविदेशातले आंतरराष्ट्रीय कलाकार होते,
हां हां.
मध्ये फार चांगलं काम केलं.
त्यांच्यासोबत आम्ही एकत्र मिळून काम केलं तिथे.
बरं बरं, धन्यवाद.
त्यांच्याबरोबर
आणि एक वांगड म्हणून मी एक सोशल मीडियावरती बघितलेले ते आपले कले.
ते वांगड म्हणून आणि जे एवढे आमच्या एरियामध्ये जेवढे गंजाडमध्ये आर्टिस्ट आहेत ते सगळे आम्ही.
बाबा आपणच घ्यायचं, जे काय लागेल ते आपण घ्यायचं आपलं
तर तुमच्या मुलांनी सुद्धा वारसा हक्क जपलेला असं त्यांच्याकडनं आपण जाणून
मुलांना, मुलं पण म्हणजे किशोरला पण विजयला पण म्हणजे विदेशमध्ये म्हणजे त्यांना पण दौरे
हां. हो हो हो. मी त्यांचं न्यूजमध्ये बघतोच, सोशल मीडियावरती बघतोच. दादा, तुम्ही कुठपर्यंत प्रवास केलेला आहे?
माझा प्रवास म्हणजे साधारण मी प्राथमिक शाळेत होतो तेव्हापासून ही वारली पेंटिंगला सुरुवात केली आणि पारंपरिक एक कला भेटली आणि
हां, म्हणजे वारसा म्हणजे तुम्हाला जे भेटत. हां हां.
त्यांचंच बक्षीस ना.
स्टार्टिंगपासून ती आवड होती म्हणून ही आतापर्यंत मी ती कला जपली आणि ह्या कलेमुळेच मी देशविदेशात सुद्धा बहुतेक ठिकाणी प्रदर्शन आणि वर्कशॉप, डेमॉन्स्ट्रेशन वगैरे सगळं केलं आहे.
हो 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 हो. तर कोणकोणत्या देशामध्ये गेलेले आहेत सांगा जरा.
तर मी स्टार्टिंगला मी गेलो म्हणजे फ्रान्समध्ये 2010ला.
हां हां.
तिथे मी आजोबांच्या जोडीला होतो. तिथे के ब्रॉली म्हणून एक गॅलरी आहे, म्युझियम.
हां हां.
तिथे आम्ही एक आठवडा काम केलं, डेमॉन्स्ट्रेशन प्लस वर्कशॉप असं होतं. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही 2012ला नाही 14ला वडिलांसोबत 1.5 महिना फ्रान्सलाच पुन्हा काम केलं. तिथे इंडियन हॉस्टेल होतं, त्या हॉस्टेलमध्ये 7 भिंतींवरती आम्ही चित्र काढलं.
चित्र. हो हो.
आणि त्याच्यानंतर नेदरलँडला गेलं. नेदरलँडलासुद्धा आजोबांसोबत मी एक आठवडा तिथेसुद्धा वर्कशॉप डेमॉन्स्ट्रेशन होतं.
बरोबर.
आणि 2014मध्ये ब्राझीलला आम्ही 4 कलाकार, मी, वडील, काका आणि एक सोबतच होते गावातलेच आर्टिस्ट, त्यांनीसुद्धा आमच्याचबरोबर म्हणजे साधारण 1.5 महिना तिथे एक पूर्ण म्हणजे जुनं हॉस्पिटल होतं, ते हॉस्पिटल रिन्यू करून सगळं म्हणजे चांगलं करून तिथे देशविदेशातले आंतरराष्ट्रीय कलाकार होते,
हां हां.
मध्ये फार चांगलं काम केलं.
त्यांच्यासोबत आम्ही एकत्र मिळून काम केलं तिथे.
बरं बरं, धन्यवाद.
त्यांच्याबरोबर
आणि एक वांगड म्हणून मी एक सोशल मीडियावरती बघितलेले ते आपले कले.
ते वांगड म्हणून आणि जे एवढे आमच्या एरियामध्ये जेवढे गंजाडमध्ये आर्टिस्ट आहेत ते सगळे आम्ही.
बाबा आपणच घ्यायचं, जे काय लागेल ते आपण घ्यायचं आपलं
हो हो हो. चालेल, ठीक आहे, धन्यवाद. <laughs> तर बघा, आपली कला ही भारतातली कला ही देश विदेशामध्ये गेलेली आहे.
त्याबरोबर अलग अलग रूम दिले, तिकट दिले, पैसे दिले, तिकट दिले आणि मला खर्चायला ते आम्ही 1000 ते बँकमध्ये जमा झाले एक 1000 एक महिन्याचे खर्चायला दिले.
खूप मला आनंद होतो आहे, गर्व येतो आहे की आमचं म्हसे कुटुंबच नाही तर पूर्ण आपला भारतभर गर्वाने मी सांगू शकतो आहे की आमचा माणूस कुठेतरी परदेशात गेलेला आहे.
खर्चायला दिले ते आम्ही भलतेच पैसे दिले. कारण आता डायरेक्ट आम्ही गेलो तेव्हा आपल्याला कला आमच्या आम्हाला पण सिंगल सिंगलच येत होती.
तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा.